होता बोलायचा, बोलायचं जमत नव्हतं भीमाला. मी आजारी पडलो ना, आमच्या गल्लीतल्या बाया मला भेटाय आल्या. ऐकताय ना मावल्या हो, ऐकताय ना महिला मंडळ? तुम्ही हो नाही काहीतरी म्हणा ना, तुमचा हप्ता झाला ना जमा परवा. तुम्ही एवढ्या तानात काऊन बसल्या बिचाऱ्या हो? बोला, पोरायला शाळा शिकून नोकऱ्या नाही, तुम्ही अंगठ्यावर नोकरीला लागल्या, बरोबर आहे? महिन्याला पगार आहे तुम्हाला, तुम्ही अशा टेन्शन मध्ये काऊन बसल्या? बोला माय, मी आजारी पडलो ना, आमच्या गल्लीतल्या बाया दादा पाटील मला भेटायला आल्या. म्हणे महाराज काय झालं? म्हणलं एवढू नको, आहे मी अजून दम दर्जच. म्हणे महाराज काय झालं? म्हणलं ताप आला बा ताप. प्रत्येकीने M B B S M D झाल्यासारखं मला चेक केलं. एकीने इथं हात लावला म्हणे इस्त्यावान तापले, एकीने इथं हात लावला म्हणे शंभरच्या पुढं वाटतं, एक म्हणे अंगाला हात सुद्धा लावू देना. म्हणलं लावू नको, लांब उभी राह. एक बिचारी लांबच उभी राहील. म्हणे महाराज काय झालं? म्हणलं ताप आला ताप, आणि सांगून सांगून मनच ताप यायला लागला. किती वेळ सांगू? म्हणे येऊ जा ताप आला तर, पण याच तापामुळं काल आमचा पाहुणा मेला. ते म्हणलं उठ होय घराच्या बाहेर उठ, पाच रुपयाचा पार्लेजी घेऊन आली मी, जगल असं तर बोल ना, नाही तर मी मेल्यावर कोणाला खाऊ घालती बिस्किट हे. पेशंटला भेटाय गेल्यावर माणसानं सकारात्मक बोलावं, बरोबर आहे ना? अहो, आजूबाजूचं वातावरण पेशंटला खूप डिपेंड असतं. तिथले कर्मचारी सुद्धा छान असले पाहिजे, नाही तर ते काही काही नर्स अशा बोलतात माणसाला, ते पेशंट त्यांना जास्त बिमार पडतो. अवघड काम आहे ना. एक बाई नवऱ्याला घेऊन दवाखान्यात गेली आणि त्या डॉक्टरला म्हणे, डॉक्टर साहेब सांगा तुम्ही यांना काहीतरी समजून. ते डॉक्टर म्हणले, हो टायमावर गोळ्या घ्या, टायमावर जेवण करा, त्याच्याशिवाय तुमची तब्येत व्यवस्थित होणार नाही. ती बाई मधीच बोलली, हा मी पण महिना झाले तेच सांगते, टायमावर जेवा, टायमावर गोळ्या घ्या, नाही तर असे डॉक्टरच्या मड्यावर पैसे घालणं लागतात. त्याच्याच तोंडावर म्हणून गेली. काय बरं वाटलं असेल त्याला सांगा तुम्ही. आता बोलणं कळत नाही म्हणून माऊलीनं सांगितलं, साच आणि मवाळ, मितुले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृत, बोलो ऐसा बोले जेने बोले विठ्ठल डोले. आम्हाला बोलवतात लोक कशामुळं? बोलण्यामुळं. बाकी काय देतो आम्ही तुम्हाला? तुमच्याकडून नेतो आम्ही. नाही कळलं जाऊ द्या. विठाला विठाला. बोलण्यामुळं ना या जगात बोलण्याला किंमत आहे महाराज. मग ज्यानं बोलणं आलं त्यानं जग जिंकलं. लक्षात आलं का? या बोलण्याला धृतराष्ट्र कंटाळला आणि वनात गेला आणि आगीत जळून धृतराष्ट्राचा शेवट झाला. थोडासा आवाज वाढवता आलात बघा. हा शेवट एका धृतराष्ट्राच्या, भारताच्या सम्राटाचा आहे. या उलट तुकाराम महाराजांचा शेवट बघा. बेचाळीस वर्ष महाराज समाजात राहिले आणि बेचाळीस वर्ष समाजाचा त्रास सोडून तुकाराम महाराजांनी काही पाहिलं नाही. हा. आज ज्यांची पुण्यतिथी आहे ते संत भगवान बाबा यांनी सुद्धा समाजाचा त्रास सोडून दुसरं काही पाहिलं नाही महाराज. भगवान बाबाला या समाजानं दिलेल्या त्रासामुळं आपल्या शरीराचं एक अंग टेसावं लागलं. पण इतिहास बघा, त्या रक्ताच्या थेंबातून तुळशी निघाल्या. भगवान बाबांना जिथं आपलं इंद्रिय टेसलं त्या रक्ताच्या थेंबातून तुळशी निघल्या. आपल्याला जिथं जाळलं तिथं पुन्हा गांजरे गवत उगवत नाही.
महाराज म्हणले लक्षात ठेवा बरं का, भगवान बाबांनी काही कमी त्रास सहन केला? अरे पाय उतार व्हावं लागलं नारायणगडावरून. आणि ऐका, तदनंतर गडाची निर्मिती झालेली आहे. त्रासाशिवाय संतत्व कुणाला मिळालेलं नाहीये आज. तुकाराम महाराजाला सुद्धा त्रास, तुकाराम महाराजा एवढा त्रास आम्हाला नाही. हा आम्हाला त्रास आहे प्रवासाचा. आता एक कीर्तन मी करून आलो, केजच्या जवळ जीवाची वाडी, गावाच्या नावासहित सांगतो मी. बरोबर दहा ते बारा कीर्तन केलं, गाडीत बसलो, दोन वाजून पाच मिनिटाला इथं आलो. आता हे चारला संपलं की पुन्हा सात ते नऊ देवळाली पाथर्डीच्या पुढं तीन कीर्तन आहे आज. तुम्ही लावा हिशोब, तुम्ही दुसरं काहीच करणार नाही, मला माहिती आहे ना. तुम्ही फक्त हिशोब करणार. आता हे इथं नानान किती दिले, हे तिकडचे किती आणि पुढचे किती, बरोबर? तुम्ही याच्या मागचा त्रास पाहणार नाही, आवाजाचा चिंता, महाराज जेवला का नाही, कितीच्या स्पीडनं आला, याचं काही घेणं देणं नाही. फक्त दादा महाराजाच्या अति आग्रहामुळं, मी स्पष्ट सांगतो हा, आणि नानांच्या इच्छेमुळं प्रेमामुळं मी आलो. नाही तर आम्हाला तीन तीन करायचे कुठं हौश आहे महाराज सांगा. हे जपावं लागेल ना, एवढं सोपं असतं का बोलणं? विठाला विठाला. त्रासच आहे का नाही हा? आम्हाला त्रास, पण तुकाराम महाराजा एवढा नाही. लोक आम्हाला देऊन देऊन किती त्रास देतात, हजाराचा नाही तर दोन हजाराचा, नाही कळलं जाऊ द्या. याच्यापेक्षा त्रास काय? तुकाराम महाराजाला मंबाजी गोसाव्यानं काठीने मारलं. गावातल्या लोकांनी महाराजांचा रागराग केला. अ, कोपला पाटील गावीचे लोक, कोपला पाटील गावीचे लोक.
कोण काय खावे कोपला पाटील
गोपाला पाटील
गावीचे लोक
गावीचे लोक
कोपला पाटील
गावीचे लोक
आता मज भीक
कोण
आता मज भीक
कोण घा
आता मज भीक
कोण घाली
आता मज भीक
कोण घा
काय खावे आता
कोणीकडे जावे
काय खावे आता?
कोणीकडे जावे.
गावातल्या लोकांनी महाराजांचा राग. हे पा, वाजवायच्या तर वाज जोरात वाजवा, नाही तर वाज नका. मी तीन चार टोल नाक्यावर ऐकले येताना, दहा दहा रुपये दिले बी थांबून. हा, मग जोरात वाजवा, विठाला विठाला. गावातल्या लोकांनी रागराग केला. कोपला पाटील गावीचे लोक, लक्ष देऊन ऐका बरं का. गावातल्या लोकांनी महाराजांचा रागराग केला. मॉनिटर द्या. या त्रासाला महाराज कंटाळले. गाथा सुद्धा पाण्यात बुडवली. गाथा म्हणजे जीवन होतं, पण संताची ताकद काय, तेरा दिवस गाथा पाण्यात राहिली पण कोरडीवर आली. ही ताकद आहे संप्रदायात, लक्षात ठेवा. तुकाराम महाराजांना एवढा त्रास दिला गावातल्या लोकांनी, महाराजांचा रागराग केला. या त्रासाला महाराज कंटाळले. मावल्या हो बोला, एखाद्या मुलीला सारखा सासरचा त्रास झाला की आठवण कुठली येते? बोला ना, माहेरची येते, बरोबर आहे ना? आता सासूरवास राहिलाय का? नाही, मान्य करता एवढं चांगलं. माझ्या लहानपणी एवढंच ऐकाय मिळायचं, नाना सासू कशी भेटती, सासू कशी भेटती, सासू कशी भेटती, सासू कशी भेटती. नवरा कसा भेटतो ही चर्चाच नसायची बरं का. सासू कशी भेटती, सासू कशी भेटती, सासू कशी भेटती, सासू कशी भेटती. आता ती चर्चा बंद झाली. आता दोन चार सासा एकत्र येतात आणि चर्चा करतात, महाराणी येतीच कशी.
ठेवती घरात का काढती लाता मारून घराच्या बाहेर? बर येतीच कशी ही चर्चा नाही अण्णा, येतीच का नाही ही चर्चा आहे सध्या. पहिल्यांदा असं म्हणायचे चांगली बायको मिळाय काय लागतं? बोला बोला बोला. नशीब. आता बायको मिळायलाच नशीब लागतं. एका पोराला म्हणलं तू लग्नासाठी पोरगी कशी पाहिजे? म्हणे फक्त जिवंत, बस अपेक्षाच राहिली नाही म्हणे. बरोबर आहे ना? आता आता सासूरवास राहिला नाही, आता सुनवास आहे. एखाद्या मुलीला सासरचा त्रास झाला की ती काय म्हणते बघा, जात सासूचा सोसेना कुणी माहेरात भेटेना, कुणी माहेरात भेटेना, जात सासूचा सोसेना कोणी जात सासूचा
सोसेना कोणी माहेरात भेटेना.
चुकवा एवढाच तुमच्या पडते पाया हो, चुकवा एवढाच तुमच्या पडते पाया हो. या जाचातून मला सोडवा. हे बघा सासरचा त्रास झाला, माहेरातलं कोणी भेटलं की ती काय म्हणते बघा, बाई बाई जाते ग माहेराला, बाई बाई
जाते ग माहेराला,
बाई बाई
जाते ग माहेराला, बाई बाई जाते ग माहेराला.
मला आता माझ्या माहेराला जायचंय, या जाचातून मला सोडवा. आपुल्या माहेरा, इको कमी करा, बोलताना कमी करा. आपुल्या माहेरा जाईन मी आता, निरोपया संता हाती आला. आपल्या सगळ्यांचं माहेर कुठे? माझे माहेर पंढरी आहे, भीवरे माझे माहेर.